जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहताना आपण 9व्या दशकातील दुसरा समास ब्रह्मनिरूपण पाहत आहे. कालपर्यंत आपण 4 ओव्या पाहिल्या. समर्थ आपल्याला सांगतायत की स्वरूप कशा पद्धतीनं सर्वत्र व्यापून आहे, अनंत नामांनी ओळखलं जातं आणि त्याच्या संकेतासाठी त्याला नाम दिलं जातं. कशा पद्धतीनं त्याला नाम द्यावं लागतं हा विषय आपण काल विस्तृतपणे पाहिला. त्याला ओळखण्यासाठी नामाचं प्रयोजन आहे. त्याला ओळखायची गरज का आहे, तर आपण परब्रह्माच्या अवस्थेमध्ये नाही म्हणून. वस्तुतः परब्रह्म किंवा ब्रह्म ही निर्गुण स्थिती आहे. निर्गुण आपण नाही म्हणून त्याला नाम द्यावं लागतं की जेणेकरून त्याची ओळख आपल्याला पटेल. प्रत्यक्षतः ते नामातीत राहतं. या ब्रह्माबद्दल, या स्वरूपाबद्दल आणखी एक महत्त्वाची गोष्ट समर्थ आता आपल्याला सांगत आहेत. ते काय म्हणतायत पहा. दृश्या सबाह्य संचले परिते विश्वास चोरले, जवळीच नाहीसे झाले असतची कैसे. स्वरूप कसं आहे? दृश्या सबाह्य संचले असं आहे. म्हणजे दृश्याच्या दृश्य पदार्थांच्या आत बाहेर ते व्यापून आहे, भरून राहिलेलं आहे. दुसऱ्या ओवीत ते जे म्हणत होते, जे का नित्य निरंतर संचले असे, तीच गोष्ट त्यांनी इथे मांडलेली आहे, पण दृश्य पदार्थांच्या सापेक्ष मांडलेली आहे. दृश्य म्हणजे काय हा विषय आपण जरा सखोलतेनं पाहूया. आपल्याला कोणत्याही पदार्थाचा अनुभव येतो तो अर्थातच आपल्या इंद्रियांच्या माध्यमानं येतो. वस्तुतः अनुभव ही गोष्ट आत येते, पदार्थ बाहेर राहतो. समजा आपण जिलबी खाल्ली तर जिलबी गोड आहे याची जाणीव आपल्याला आत होते, जिलबी हा पदार्थ बाहेर राहतो. एखादा डोंगर पाहिला किंवा पाऊस पाहिला किंवा वाऱ्याची झुळूक आली किंवा एखादी गरम गोष्ट आपल्या त्वचेला लागली तर तो अनुभव आपल्याला आत होतो, पण ती वस्तू बाहेर राहते. म्हणजे अनुभव घेणारा आत्मा आपल्या आत आहे. ज्या वस्तूचा अनुभव आला ती वस्तू मात्र आपल्या बाहेर आहे, म्हणजेच दृश्य आहे. आता आणखी एक अर्थ दृश्याचा पाहूया, तो म्हणजे प्रचितीला येणे.
एखादं दृश्य आपल्या डोळ्याला दिसतं म्हणजे आपण म्हणतो की हे दृश्य आहे. त्याच पद्धतीनं आपली जी जी इंद्रिये आहेत त्या इंद्रियांचं दृश्य वेगवेगळं आहे. डोळ्यांना समोरील दृश्य दिसेल, पण कानांना दृश्य दिसणार नाही. कानांना आवाज ऐकू येईल, जिभेला चव कळेल, त्वचेला स्पर्श कळेल, मनाला विचार कळेल, बुद्धीला निर्णय कळेल, चित्तामध्ये चिंतन घडेल. हे जे चिंतन आहे, विचार आहे किंवा आवाज आहे किंवा होणारा स्पर्श आहे, हा त्या त्या इंद्रियांचा विषय आहे. त्या त्या इंद्रियांचं ते एक प्रकारे दृश्यच आहे. गोड चव कळली किंवा कडू चव कळली तर ती चव हा जिभेच्या दृष्टीनं दृश्य पदार्थ आहे. स्पर्श कळला तर स्पर्श हा त्वचेच्या दृष्टीनं दृश्य पदार्थ आहे. ऐकू येणारा आवाज हा कानांच्या दृष्टीनं दृश्य आहे. येणारा विचार हा मनाच्या दृष्टीनं दृश्य आहे. तसंच होणारं चिंतन हे चित्ताच्या दृष्टीनं दृश्य आहे. लक्ष देऊन ऐका बरं का. जोपर्यंत आपण इंद्रियांच्या मार्फत कोणताही अनुभव घेतोय तोपर्यंत आपण दृश्यामध्येच आहे. पण या दृश्याबद्दल समर्थ काय म्हणतायत पहा. दृश्यासबाह्य संचले परिते विश्वास चोरले. दृश्याच्या आत बाहेर खरं म्हणजे ब्रह्म आहे. म्हणजे दृश्य नाहीच आहे, तिथे ब्रह्म आहे, पण ते विश्वापासून चोरलं गेलेलं आहे. म्हणजे आपल्याला ते दिसत नाही, अनुभवाला येत नाही, आपल्या दृष्टीनं ते गुप्त आहे, जणू आपल्यापासून चोरलं गेलेलं आहे. आता हा विचार समजून घेणं महत्त्वाचं आहे. समर्थ एक प्रकारे सांगतायत की जे दृश्य म्हणून आपल्या प्रचितीला येतं ते मुळात तिथे नाहीच आहे, तिथे ब्रह्मच आहे आत बाहेर भरून राहिलेलं. दृश्य आपल्याला सापेक्षतेनं अनुभवाला येतं. जसं आपल्याला एखादा पदार्थ चविष्ट लागेल, पण ज्याला ताप आलेला आहे, ज्याच्या तोंडाची चव गेलेली आहे, त्याला त्या पदार्थाची चवच कळणार नाही. मग तो पदार्थ चविष्ट आहे की नाही? वस्तुतः तो पदार्थ जसा असायचा तसा आहे. मी जसा आहे त्याप्रमाणे मला अनुभव येतो. चवींच्या अनुभवामध्ये सुद्धा फरक असतो बरं का. एखाद्याला एखादी वस्तू जास्त तिखट लागते, तीच वस्तू दुसऱ्यानं खाल्ली तर तो म्हणतो इतकी कुठे तिखट आहे, ठीक तर चव आहे. म्हणजे चव कशी आहे याचा अनुभव घेणाऱ्यावरती अवलंबून आहे. वस्तुतः त्या वस्तूमध्ये काहीही बदल नाही.
हे जसं वस्तूच्या अनुभवाच्या बाबतीतही होतं, तसंच संपूर्ण दृश्याच्या बाबतीतील नियम समर्थ सांगत आहेत. ती वस्तू आहे, ठीक आहे, पण ती वस्तू मुळात ब्रह्मरूप आहे. ब्रह्म जर त्या ठिकाणी नसेल तर त्या वस्तूला अस्तित्वच असणार नाही. वस्तूच्या आत आणि बाहेर ब्रह्म व्यापून आहे. आता आधुनिक विज्ञानाच्या दृष्टीनं पण हा विषय थोडासा पाहूया. आज शास्त्रज्ञ असं सांगतात की कोणताही पदार्थ वेगळा म्हणून अस्तित्वात नाहीच आहे. सर्व पदार्थ स्पंदनांनी बनलेले आहेत. सर्व पदार्थांमध्ये एकतर तरंग आहेत किंवा पार्टिकल्स म्हणजे कण आहेत. पार्टिकल्सनीच हे विश्व तयार झालेलं आहे किंवा तरंगांनी हे विश्व बनलेलं आहे. पदार्थ एकतर तरंगाच्या स्वरूपात आहे, ज्याला वेव्ह फॉर्म म्हणतात, किंवा पार्टिकलच्या स्वरूपात आहे, ज्याला अणुरेणू म्हणतात. म्हणजे आजचं विज्ञान इथंपर्यंत येऊन पोचलेलं आहे की वस्तूंचं दिसणारं वेगवेगळं स्वरूप हे भासमान आहे, आत मात्र सर्व वस्तू एकच आहेत. इथंपर्यंत आजच्या विज्ञानाचाही अभ्यास पोचलेला आहे. समर्थ याच्याही पलीकडे जाऊन सांगता आहेत, तरंग अणुरेणू याच्याही पलीकडे जाऊन ते विधान करतायत की हे खरं म्हणजे ब्रह्मरूप आहे. निर्गुण स्वरूपामध्ये असलेलं अस्तित्व आत बाहेर दाटून आहे. एखादी वस्तू बनते म्हणजे काय होतं? कुठल्या तरी वस्तू एकत्र येऊन ती वस्तू बनते. कुठल्याही वस्तूच्या बाबतीत पहा, अगदी आपल्या जन्मापासून ते समोर आपल्याला खुर्ची दिसत आहे ना, त्या खुर्चीपर्यंत सर्व काही गोष्टी एकत्र होऊन बनलेलं आहे. खुर्ची आपल्या नजरेला दिसते, पण खुर्ची कशाची आहे? लाकडाची आहे. लाकूड कुठून आलं? झाडापासून आलं. झाड कुठून आलं? बीपासून आलं. आणि बी कुठून आली? तर पुन्हा झाडामधून आली. एका झाडाच्या सूक्ष्म बीजामध्ये संपूर्ण झाडाचा नकाशा दडलेला आहे. बीला जर आपण पाहिलं तर आपल्याला झाड दिसेल का? पण त्याच्यामध्ये झाड आहे. अशाच पद्धतीनं ब्रह्म सर्वत्र व्यापून आहे. ब्रह्मामध्ये संपूर्ण दृश्याचा नकाशा दडलेला आहे, पण नकाशामध्ये ब्रह्म सापडत नाही. झाडाचं खोड जर आपण घरामध्ये आणलं तर त्याच्यामध्ये बी सापडणार नाही. अगदी फळ जरी आणलं तरी त्यात बी सापडेल, पण झाड सापडणार नाही, नकाशा सापडणार नाही. ते बी रुजावं लागेल तर झाड उगवेल, आणि उगवलेलं झाड पेरून दुसरं झाड येणार नाही. त्या झाडाला जर बी लागली आणि ती बी रुजली तर दुसरं झाड येईल. अशा पद्धतीनं वस्तू एकमेकांमध्ये मिसळून, पदार्थ एकमेकांमध्ये मिसळून वेगवेगळे पदार्थ बनत आहेत, पण त्याच्या बुडाशी तत्व एकच आहे, ब्रह्म एकच आहे.
बरं, पदार्थ तयार झाले तरी त्या पदार्थांचा अनुभवही वेगवेगळा आहे. झाड जसं मनुष्याला भासेल, अनुभवाला येईल, तसं किड्याला येणार नाही, तसं एखाद्या हरणाला येणार नाही, हत्तीला येणार नाही. प्रत्येक प्राण्याचा झाडाचा अनुभव वेगवेगळा आहे, पण झाड आहे तसं आहे. तसंच वस्तू जरी वेगवेगळ्या असल्या तरी त्याच्यामध्ये असलेलं ब्रह्म आहे तसं आहे. गंमत अशी होते की आपण दृश्यामध्ये अडकून बसतो आणि दृश्य मगाशी पाहिल्याप्रमाणे आपल्याला इंद्रियांच्या मार्फत अनुभवाला येतं. आणि या सर्वच गोष्टींना मर्यादा आहेत. वस्तू, पदार्थ बदलत जाईल किंवा नाश पावेल आणि इकडे आपली इंद्रियही बदलतील किंवा नाश पावतील. त्यामुळे त्याच्या बुडाशी असलेलं ब्रह्म आपल्यापासून लपून राहतं, आपल्या प्रचितीला येत नाही. मग इथे जर प्रश्न निर्माण झाला की ते आपल्या प्रचितीला येणार कसं, तर पुन्हा कालच्याच निरूपणाचा विषय घ्यावा लागेल की आपल्या मर्यादा ओलांडून आपल्याला पलीकडं जावं लागेल. आपल्या इंद्रियांच्या, आपल्या देहाच्या कक्षा ओलांडून आपल्याला पलीकडं जावं लागेल. समर्थ म्हणतायत, हे स्वरूप जे आहे, हे ब्रह्म जे आहे, ते अशा पद्धतीनं चोरून आहे. त्यामुळं ते जवळच आहे पण दिसत नाही. जवळीच नाहीसे झाले असतची कैसे. ऐसा ऐकोनिया देव उठे दृष्टीचा भाव, पाहो जाता दिसे सर्व दृश्यची अवघे. मगाशी आपण ज्या विषयाला स्पर्श केला की मग त्या ब्रह्माचा अनुभव कसा घ्यायचा, त्या विषयाकडे समर्थ आले पहा. अशा जर देवाला पाहायला गेलं तर मग तो दिसतच नाही, म्हणजे ते ब्रह्म दिसतच नाही, तर आपल्याला दृश्य वस्तूच दिसते. म्हणूनच त्याला अनुभवण्यासाठी या दृश्याच्या मर्यादा पार कराव्या लागतात. दृश्य आणि अमुक दृश्य आहे याचा अनुभव ज्या देहबुद्धीतून येतो, या दोन्हीला ओलांडून आपल्याला पलीकडे जावं लागतं, तरच आत बाहेर भरून राहिलेलं ब्रह्म अनुभवाला येतं. दृष्टीचा विषयो दृश्य, तोची झालिया सादृश्य, तेणे दृष्टी पावे संतोष, परी ते देखणे नव्हे, असं स्पष्टपणे समर्थ सांगत आहेत. याचा सरळ सरळ अर्थ असा की आपल्याला पदार्थ किंवा दृश्य दिसलं, अनुभवाला आलं म्हणजे त्याचा अनुभव आला असा अर्थ होत नाही. आपल्याला वाटतं की आपण पाहिलं, आपल्याला वाटतं की आपण ऐकलं, पण हा अनुभव खरा अनुभव नाही. खरा अनुभव आहे त्याच्या बुडाशी, त्याच्या आत बाहेर दाटून असलेलं ब्रह्म जाणणं.
अनुभवाला येणारं दृश्य हा दृष्टीचा विषय आहे. त्यामुळं वस्तू दृश्य होऊन डोळ्यांनी जर आपण प्रत्यक्ष पाहिली तर आपण वस्तू पाहिली असं वाटून आपल्याला संतोष होतो असं समर्थ म्हणतात. तोची झाली या सादृश तेणे दृष्टी पावे संतोष. पण केवळ डोळ्यांनी पाहणं म्हणजे खरं पाहणं असत नाही हे समर्थांना सांगायचं आहे. जसं व्यवहारामध्ये एखादं काम असेल तर व्यक्ती गोड गोड बोलून आपलं काम करून घेते, पण व्यक्ती तशी असते का? याचा अर्थ असा की ती व्यक्ती आत जशी आहे तिला ओळखण्यासाठी वेगळी दृष्टी असावी लागते. व्यक्तीला जवळून ओळखलं तर ती कशी आहे हे कळून येतं. व्यवहारी जगामध्ये वरवरच्या वर्तनातून व्यक्ती कशी आहे ते समजत नाही. आत ती वेगळीच आहे, पण वर्तन मात्र निराळच आहे. परमार्थामध्ये हा नियम यच्च यावत सर्वत्र लागू आहे, सर्व दृश्याच्या बाबतीत लागू आहे. अनुभवाला ते येते निराळं, पण आहे निराळं. आणि हा सृष्टीचा दृश्याचा अनुभव आपल्याला आपल्या मनामुळे येतो. हे मनच आहे जे या दृश्याच्या सृष्टीच्या भासाला कारणीभूत आहे. आणि हा भास केवळ आपल्या जागृतीतच आपल्याबरोबर असत नाही, तर आपल्या झोपेतही, सुषुप्तीमध्येही राहतो, स्वप्नातही राहतो आणि आपल्या साधनेमध्येही राहतो. साधनेमध्ये होणारी दर्शने, येणारे वेगवेगळे अनुभव परमार्थदृष्ट्या सर्व भासात्मकच आहेत. अगदी प्रत्यक्ष श्री महाराज जरी समोर आले तरी तेही भासात्मकच आहेत. श्री महाराजही म्हणतात की मला जर पाहायचं असेल तर तुम्ही भगवंताच्या नामात पहा. ते जाणीवेमध्ये नाहीत आणि नेणीवेमध्येही नाहीत. ते असतील तर जाणीव नेणीवेच्या पलीकडे असलेल्या आत्मस्वरूपापाशीच आहेत. त्यामुळे साधनेमध्ये सुद्धा जे जे काही अनुभव म्हणून समोर येतं ते साधकाच्या सापेक्ष दृश्यच असतं आणि त्यामुळं ते मिथ्या आहे, भासमान आहे हे साधकानं पक्कं समजावं. पण समोर अनुभव आला की आपल्याला असं वाटतं की आपण काही पाहिलं, आपल्याला काही प्रचिती आली, पण ती खरी प्रचिती नाही असंही समर्थ इथे सांगत आहेत. अनुभव हा शब्द मुळात अनु आणि भव या दोन शब्दांपासून बनलेला आहे. अनुचा अर्थ होतो तत्सदृश आणि भवचा अर्थ होतो होणे. म्हणजे खरं पाहता तेच होणे याला अनुभव म्हणतात. आणि असं केवळ ब्रह्माच्या बाबतीत संभवतं, दृश्याच्या स्थूल वस्तूंच्या बाबतीत संभवत नाही.
आपण खुर्चीला पाहिलं आणि आपणच खुर्ची झालो असं व्यवहारात घडत नाही. आणि हाच न्याय यच्च यावत दृश्याला लागू आहे. पण ब्रह्माच्या स्वरूपाच्या बाबतीत मात्र आपण स्वरूपच होऊन जातो ही गोष्ट घडते. म्हणजे खरा अनुभव जर कोणता असेल तर तो स्वरूपाकार होणे म्हणजेच ब्रह्मसाक्षात्कार, आत्मसाक्षात्कार होणे हा आहे. त्या व्यतिरिक्तचा जो अनुभव आहे तो भासात्मक आहे, तो केवळ भ्रम आहे. आपल्याला वाटतं आपण पाहिलं, आपल्याला वाटतं आपल्याला कळलं, पण काहीही आपण पाहिलेलं नसतं आणि काहीही आपल्याला कळलेलं नसतं. कळतं म्हणजे काय होतं, आपण पाहतो म्हणजे काय होतं, जो आत आहे त्याच्यामुळे तो अनुभव येतो. म्हणजे खरं पाहता पाहणारा तिथे एकच आहे आणि वस्तूही तिथे एकच आहे. हेच तर आपल्याला समर्थ सांगतायत की सर्वत्र ब्रह्मच दाटून आहे. जरी आपण डोंगर, दर्या किंवा यच्चयावत सृष्टीला पाहिलं तरी तिथे ब्रह्मच आहे आणि पाहणारा सुद्धा ब्रह्मरूपच आहे. ब्रह्माव्यतिरिक्त तिथे दुसरं काहीही अस्तित्वात नाही. आपण पाहिलं, आपण हे जे मीपणानं म्हणतो तो मीच तिथे भ्रमरूप आहे. त्या मीमुळेच आपल्याला असा भ्रम होतो की आपण अनुभव घेतला, आपल्याला दृश्य दिसलं, पण वस्तुतः इकडचं तिकडे प्रतिबिंब पडलेलं असतं. काहीच कुणालाही अनुभवाला आलेलं नसतं. तिथे असतं ते केवळ ब्रह्म. याचा स्पष्ट अर्थ असा की जोपर्यंत आपण आपल्या देहबुद्धीमध्ये आहे, आपल्या मीपणामध्ये आहे, तोपर्यंत आपल्यापासून हे ब्रह्म चोरलेलंच राहणार. आपल्याला ते ब्रह्म प्रचितीला येणार नाही. आपल्या मीच्या देहभावाच्या सापेक्ष आपल्याला दृश्याचा अनुभव येणार. म्हणून समर्थ म्हणतात की ते सबाह्य संचलेलं आहे, भरून आहे, पण ते आपल्यापासून चोरलेलं आहे. जवळच आहे पण ते आपल्याला दिसत नाही. जवळच आहे म्हणण्यापेक्षा आपणच ते आहोत, तरीही त्याची प्रचिती येत नाही, दृश्याची प्रचिती येते. असं वाटतं की आपल्याला अनुभव आला, पण तो अनुभव असत नाही. बरं, याचं वर्णन ऐकून त्याला पाहायला गेलं तर पाहायला गेल्यावर तो दिसत नाही. कारण आपण पाहायला जाणार कशाच्या माध्यमानं? आपल्या मीच्याच, आपल्या देहाच्याच, आपल्या इंद्रियांच्याच. जे मुळाशी आहे ते इंद्रियांना दिसणार कसं? ते न दिसता लपून राहतं आणि पाहायला गेलं तर सगळीकडं दृश्य दिसतं.
म्हणून समर्थ आपल्याला अनुभवाच्या ठिकाणी एक प्रकारे सावध करतात की जोपर्यंत तुम्हाला प्रचिती येत आहे, जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत आहे, तोपर्यंत तुम्ही ब्रह्मरूप झालेला नाही हे अगदी पक्क समजा. कारण ब्रह्माचा अनुभव मगाशी पाहिल्याप्रमाणे वेगळेपणानं येतच नाही. तेच होणे हेच ब्रह्माच्या बाबतीत संभवतं, अन्य कोणतीही घटना तिथे संभवत नाही. हे आपल्या चित्तावर आणखी ठसावं म्हणून समर्थ पुढे म्हणतात, दृष्टीस दिसे ते नासे, येतद्विषयी श्रुती असे, म्हणून जे दृष्टीस दिसे ते स्वरूप नव्हे. आणखी किती त्यांनी स्पष्टपणे सांगायचं. यद्दृष्टम तद्नष्टम असं श्रुतिवचन आहे. त्यामुळं जे जे काही अनुभवाला येते ते स्वरूप नाही, आपला आत्मा नाही, ब्रह्म नाही, हा तो साक्षात्कार नाही. हे साधकांना अगदी पक्क समजावं, खूणगाठच बांधून ठेवावी की आपल्याला अनुभव येतोय म्हणजे आपण द्वैतामध्ये आहे, आपल्याला काही कळतंय म्हणजे आपण अहंकारामध्येच आहे. आणि हे कळणं, अनुभवाला येणं हे सर्व काही दृश्यामध्ये येतं आणि हे दृश्य भासमान असतं. स्वरूपाच्या ठिकाणी मात्र कोणताही भास नाही. आणि हेच समर्थ पुढच्या ओळीत सांगतात, स्वरूप ते निराभास आणि दृश्य भासले साभास, भासास बोलिला नास वेदांतशास्त्री. जे भासमान दृश्य आहे त्याला नाश आहे, स्वरूपाच्या ठिकाणी मात्र कोणताही भास नाही. याच्या पुढील विवरण आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.